कांद्याच्या दरात सातत्याने होत असलेल्या घसरणीमुळे केंद्र व राज्य शासनाच्या निषेधार्थ देवळा येथे ढोलताशाच्या गजरात अनोखे आंदोलन करण्यात आले. मोरया प्रतिष्ठान व शेतकऱ्यांच्या वतीने शिवस्मारकाजवळ नागरिकांना, प्रवाशांना आणि व्यावसायिकांना मोफत कांद्याचे वाटप करून शासनाचे लक्ष वेधण्यात आले. बाजार समितीत कांद्याचा भाव अवघा 600 रुपये क्विंटल इतका झाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी हे आंदोलन केले. मोठ्या संख्येने शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले होते. जिल्ह्यात नगदी पीक म्हणून कांद्याची मोठ्या प्रमाणावर लागवड होते. शाश्वत उत्पन्नासाठी शेतकरी कांद्यावर अवलंबून आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून केंद्र सरकारच्या निर्यात धोरणातील अनिश्चिततेमुळे कांद्याचे भाव कोसळले असून शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही वसूल होत नाही. त्यामुळे देवळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी राज्य व केंद्र शासनाचा निषेध नोंदवत पाच कंदील चौकात कांद्याचे ट्रॅक्टर आणून गोण्या भरून मोफत कांदा वाटप केले. त्यामुळे हा उपक्रम सर्वत्र चर्चेचा विषय ठरला. आंदोलनावेळी निवेदन स्वीकारण्यासाठी आलेले नायब तहसीलदार बबन अहिरराव यांनाही कांद्याची पिशवी भेट देण्यात आली. या आंदोलनात मोरया प्रतिष्ठानचे उमेश आहेर, चेतन आहेर, भूषण आहेर, विकी ठुबे, उज्ज्वल भामरे, शुभम देवरे, संदेश निकम, काकाजी शेवाळे, दर्शन देवरे, संकेत आहेर, रोशन मोरे, यश आहेर, विलास शिंदे, मयूर बागुल, भूषण कापडणीस, अमोल निकम, मयूर मते, पवन देवरे, निलेश निकम, मंगेश जाधव, अविनाश देवरे, विशाल टर्ले, रितेश डांगरे, संदीप मेधने, निखिल चव्हाण आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी वैभव पवार आणि आपण बघत आहात Prabandhbhumi Maharashtra news. सध्या शेतकऱ्यांचा जो आंदोलनात्मक पवित्रा सुरू आहे तो कांद्याच्या संदर्भात दिवसेंदिवस भावामध्ये होत असणारी घसरण आणि कांद्याला जो योग्य भाव मिळावा या मागणीसाठी अनेक शेतकरी रास्ता रोको करतायत, शासनाकडे आपली भूमिका मांडतायत. मात्र दिवसेंदिवस कांद्याच्या या दरात घसरण होत चालली असून शेतकऱ्यांना कांदा उत्पादनासाठी घेतलेला खर्च देखील निघत नाही. यामुळे शेतकरी हतबल झालेले आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आज देवळा येथील शिवस्मारक परिसरात मोरया प्रतिष्ठान आणि शेतकरी बांधवांच्या वतीने ढोल वाजवून मोफत कांदा वाटप आंदोलन करण्यात आलं होतं आणि या आंदोलनाचे आयोजक आपल्यासोबत आहेत, उमेश आयर आपल्यासोबत आहेत. काय सांगाल दादा, आपण मोफत कांदा वाटप आंदोलन केलं, काय नेमके मागण्या, दिवसेंदिवस दरात होत चाललेली घसरण?
दिवसेंदिवस कांद्याचे भाव जे पडतायत, त्याकरता आज आम्ही सरकारला जाग येण्यासाठी ढोल ताशा लावून मोफत कांदा वाटप एक अभियान राबवलं. आंदोलनाचं असे कारण होतं की सरकारला जाग यावी, ढोल वाजून का होईना झोपलेलं सरकार जागं व्हावं. आणि आज हे प्राथमिक स्वरूपात जे आम्ही छोट्या स्वरूपात आज आंदोलन केलं, जर अजून थोड्या दिवसात जर भाव वाढले नाही तर आमचं पुढचं धोरण असं आहे की मुंबईला जाऊन मंत्रालयाच्या बाहेर आम्ही कांदे वाटप करणार आहेत, ते बी मोफत. ढोल ताशा वाजून मंत्रालयाच्या बाहेर आम्ही कांदे वाटप करणार आहे.
हे होते उमेश आहेर, यांनी आज देवळा शहरात शिवस्मारक परिसरात मोफत कांदा वाटप आंदोलन केलं ढोल ताशे वाजवून सरकारला जागा करण्यासाठी. तर त्यांनी इशारा देखील यावेळी दिलेला आहे, जर दिवसेंदिवस अशाच भावात कांद्याची जर घसरण होत चालली तर आम्ही हे जे आंदोलन आहे हे वाढवून मंत्रालयात जाऊन मंत्रालयाच्या बाहेर मोफत कांदा वाटप आंदोलन करू. त्या ठिकाणी देखील सरकारला जाग आणण्यासाठी हा आंदोलनात्मक पवित्रा आणि इशारा त्यांनी सांगितलेला आहे. आपल्यासोबत आणखी शेतकरी आहेत गणेश शेवाळे, त्यांच्याकडून आपण देखील जाणून घेणार आहोत काय सध्या कांद्याची होत चाललेली जी बिकट परिस्थिती आहे, मातीमोल भावात कांदा विकला जातो आहे. आज देवळा शहरात मोफत कांदा वाटप आंदोलन करण्यात आलं, काय सांगा?
खरं तर वैभव दादा, गेल्या काही दिवसापासून बाजार समितीत कांदा 9 ते 10 रुपये पेक्षाही कमी दराने विकला जातो आहे आणि आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या दृष्टीने जवळपास कांदा फुकटच जात आहे. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चसुद्धा निघणार नाही अशा पद्धतीनं बाजार समितीत कांदा विकला जातो आहे. एका बाजूला बाजार समितीत कवडीमोल भावाने कांदा विकत असताना दुसऱ्या बाजूनं केंद्र सरकार नाफेड NCCFच्या माध्यमातून आपण ज्या मोठ्या सिटी आहेत या ठिकाणी कांदा 24 रुपये दराने विकण्याच्या तयारीत आहे किंवा विकत आहे. ही खरोखर सरकारच्या दृष्टीनं, आपण ज्याला सरकारला मायबाप सरकार म्हणतो त्यांच्या दृष्टीनं ही खरोखर लाजिरवाणी गोष्ट आहे की एका बाजूला शेतकऱ्यांकडून तुम्ही कवडीमोल भावाने कांदा विकत घेतला आणि तोच कांदा तुम्ही दामदुप्पट दराने जर ग्राहकांना पुरवत असाल तर मग आम्ही स्वतःहून शेतकऱ्यांनी नागरिकांना किंवा आमच्या बांधवांना आम्ही फुकट कांदा का देऊ नये, या अभिनव हेतूनं आज उमेश दादांच्या सहकार्यानं त्यांच्या मोरया प्रतिष्ठानाच्या वतीनं शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी हा खूप आनंदाची गोष्ट म्हणून नाही तर त्यांच्या मनात असलेला उद्रेक, शेतकऱ्यांप्रती असलेली त्यांची संवेदना या आंदोलनाच्या प्रतिकात्मक रूपाने त्यांनी आपल्यापुढे ठेवलेली आहे. आणि मी प्रशासनाला, शासनाला त्यांच्या वतीनं आणि समस्त शेतकऱ्यांच्या वतीनं ही गोष्ट आवर्जून सांगू इच्छितो की तुम्ही शेतकऱ्यांचा अंत पाहू नका आणि यावर ठोस अशी भूमिका घ्या, नाहीतर भविष्यात शेतकऱ्यांचा जर तुम्ही अशाच पद्धतीने लूट आणि जर शोषण करणार आहात तर यापुढे शेतकरी स्वतः शेतकरी म्हणून नाही तर नक्षली म्हणून तुमच्यासमोर येऊ शकण्याची दाट शक्यता आहे. आपण जर जागतिक पार्श्वभूमीवर पाहिलं तर नेपाळमध्ये जो उद्रेक झाला तो कदाचित भारतातसुद्धा होऊ शकतो, पर्यायानं महाराष्ट्रातसुद्धा होऊ शकतो. जातीपातीवर राजकारण करणारे खूप नेते आहेत, खूप संघटना असतील, खूप पक्ष आहेत, परंतु मातीवरचा शेतकऱ्याची बाजू मांडणारे असे जर तरुण आमच्या साथीला जर यापुढे उभे राहिलेत तर अभिनव क्रांतीची मशाल शेतकऱ्यांच्या दृष्टीनं ही तालुकाभर नव्हे तर राज्यभर पेटवेल आणि त्याचा उद्रेक शासनाला भोगावा लागेल, हेच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
जर या आंदोलनाची दखल न घेतली गेली, राज्यभर जे शेतकऱ्यांच्या वतीनं आंदोलन छेडले जात आहेत, कांद्याच्या जे भावात दिवसेंदिवस होत चालणारी जी घसरण आहे, शासनाने गांभीर्याने याची दखल घेऊन कवडीमोल भावात विकला जाणारा कांद्याला शेतकऱ्यांना परवडायला अशा भावात हमीभाव ठरवून कांद्याची या ठिकाणी विक्रीला जो जातोय त्याला बाजारभाव मिळावा या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं होतं. जर शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही तर नेपाळसारखी परिस्थिती आम्ही शेतकरी एकवटून या ठिकाणी करू शकतो, असा इशाराही यावेळी देण्यात आलेला आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सोपान सोनवणेसह वैभव पवार, देवळा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.